विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, मुंबईच्या एकनाथा गुंठेवारी रद्द करा, साताऱ्याचा खंडोबा शासनाला बुद्धी द्या, मनपाच्या आयुक्ता गुंठेवारी रद्द करा अशा एक ना अनेक घोषणा देत रविवारी सातारा देवळाई परिसरातील नागरिकांनी नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाखाली गुंठेवारी कायद्याच्या विरोधात उपोषण करीत भजन गात अनोखे आंदोलन केले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, मुंबईच्या एकनाथा गुंठेवारी रद्द करा, साताऱ्याचा खंडोबा शासनाला बुद्धी द्या, मनपाच्या आयुक्ता गुंठेवारी रद्द करा अशा अनेक घोषणा देत रविवारी सातारा देवळाई परिसरातील नागरिकांनी नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाखाली उपोषण करीत भजन गात आंदोलन केले. या आंदोलनाचे उद्दिष्ट शासनापर्यंत आणि मनपापर्यंत पोहोचावे यासाठी हे अनोखे आंदोलन करण्यात आले. आश्वासन नको तर प्रत्यक्ष कृती हवी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त करत विधानसभा निवडणुकीत रोष व्यक्त केला जाईल असा इशाराही यावेळी दिला. सातारा देवळाई परिसरातील नागरिकांचे हे अनोखे आंदोलन त्यांच्या न्याय मागण्यांच्या पूर्तता करण्यासाठी आहे. शासनाने आणि मनपाने या मागण्यांचा विचार करून त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षा यावेळी नागरिकांनी व्यक्त केली.